समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत जांबरे येथे महिला आरोग्य शिबिर, सत्याऐंशी महिलांची रक्त तपासणी, चोपन्न महिलांची ईसीजी तपासणी. ग्रामपंचायत, आरोग्य विभाग व ग्रामस्थांच्या सहभागाने शिबिर यशस्वी.
चंदगड तालुक्यातील जांबरे इथं ग्रामपंचायततर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत महिला विशेष आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत विविध तपासण्या मोठ्या प्रमाणात पार पडल्या. रक्त तपासणीसाठी सत्याऐंशी तर ईसीजी तपासणीसाठी चोपन्न महिलांनी सहभाग नोंदवला. यासोबतच हिमोग्लोबिन, सर्वसाधारण आरोग्य तपासणी, ब्लड प्रेशर आदी आरोग्य चाचण्याही करण्यात आल्या. शिबिराचं नियोजन आणि आयोजन सुरळीत पार पाडण्यासाठी सरपंच विष्णू गावडे, ग्रामसेवक अश्विनी कुंभार, उपसरपंच रामकृष्ण गावडे आणि सई रेडकर यांनी विशेष परिश्रम घेतले. प्राथमिक आरोग्य केंद्र कानूर येथील आरोग्य सहाय्यक शेळके, आरोग्य सेविका कुरणे, गावडे, खुडे, आरोग्य सेवक मुकाडे, कुडचीकर, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आर ए पाटील आणि नाईक, गटप्रवर्तक चंदगडकर आणि आशा सेविका संजना निउगरे, प्रतीक्षा गावडे, शांता देवरमणी यांनी तपासणी प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवला. शिबिराच्या व्यवस्थापनात मुख्याध्यापक दीपक गोरे, तिडके, पेडणेकर, गजानन गावडे, नागेश गावडे, सुभाष कांबळे यांच्यासह ग्रामस्थांनीही मोलाची मदत केली. महिलांसाठी आरोग्य तपासणी आणि जागृतीचं महत्त्वाचं पाऊल ठरलेल्या या शिबिराचं स्थानिक पातळीवर कौतुक करण्यात आलं असून अशा उपक्रमांची संख्या वाढावी अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.